नमस्कार, माझे नाव गायत्री गायकवाड आहे. मी वर्ग सहावीमध्ये शिकते. मी आज तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावरील एक कविता म्हणून दाखवणार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा निंबे खुर्द, जिल्हा पंचायत समिती बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. आज मी तुम्हाला कविता म्हणून दाखवणार आहे. गंगा यमुना यांचे नमन नेहमी करतील जरी, गंगा यमुना यांचे नमन नेहमी करतील जरी, कीर्ती त्यांची वाढत राहील भारत भूच्या नभातरी, कीर्ती त्यांची वाढत राहील भारत भूच्या नभातरी. ज्यांनी रचला सुंदर भारत, ज्यांनी रचला सुंदर भारत, असे आमचे चाचानी बालदिनाच्या पर्यावर, असे आमचे चाचानी बालदिनाच्या पर्यावर वंदन करते त्यांना मनातून. विचार त्यांचे नेऊ पुढे, पताका लावू जगामध्ये दिव्य तेवढे ठेवू, पताका लावू जगामध्ये दिव्य तेवढे ठेवू, त्यांना मनातून, प्रत्येकाच्या मनातून. धन्यवाद.